मुंबईकरांच्या घरात हरित ऊर्जेचा प्रकाश पोचणार आहे. सीएनजी आणि पीएनजी लवकरच स्वस्त होऊ शकतायत. I promise मोहिमेतनं तोंडाच्या कॅन्सरचे लवकरच निदान होऊ शकणार आहे. सरकारी शाळांपेक्षा खाजगी शाळांमधल्या विद्यार्थ्यांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण जास्त आहे. शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा होणार का? माजी निवड समिती सदस्यांनी गिलला दिलाय सल्ला. अनुराग कश्यपच्या वक्तव्यावर लक्ष्मण उतेकर यांनी स्पष्ट प्रतिवाद केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दोन जून, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईकरांसाठी. मुंबापुरीतल्या टाटा पॉवरच्या चाळीस टक्के ग्राहकांच्या घरात सौर, पवन आणि लघु जलविद्युत प्रकल्पात तयार होणाऱ्या वीज प्रकल्पातनं विद्युत पुरवठा होतो. टाटा पॉवरनं आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मुंबईतल्या आठ लाख ग्राहकांना सुमारे पाच हजार नऊशे बहात्तर दशलक्ष युनिट विजेचा पुरवठा केलाय. यामध्ये हरित ऊर्जा प्रकल्पातनं घेतलेल्या तब्बल दोन हजार तीनशे एकोणनव्वद दशलक्ष विजेचा समावेश आहे. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर टाटा पॉवरकडनं ग्राहकांना केल्या जाणाऱ्या हरित ऊर्जेच्या पुरवठ्यामुळे पर्यावरणाच्या संवर्धनाला हातभार लागणार आहे. कोळशावरल्या औष्णिक वीज प्रकल्पातनं वीज निर्मिती करताना मोठ्या प्रमाणात कोळसा जाळावा लागतो, त्यामुळे हवेचं प्रदूषण होतं. त्याची दखल घेत महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज वितरक कंपन्यांना अपारंपरिक वीज प्रकल्प म्हणजे सौर, पवन आणि लघु जलविद्युत प्रकल्पातनं ठराविक वीज घेणं बंधनकारक केलंय. दोन हजार चोवीस पंचवीस साठी एकोणतीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतक्या हरित ऊर्जा वितरणाचं उद्दिष्ट होतं. मात्र टाटा पॉवरनं आपल्या एकूण वीज वितरणाच्या तब्बल चाळीस टक्के वीज हरित वीज प्रकल्पातनं घेत आपल्या आठ लाख ग्राहकांना पुरवठा करत सामाजिक जबाबदारी निभावली आहे. कंपनीनं वितरित केलेल्या दोन हजार तीनशे एकोणनव्वद दशलक्ष युनिट हरित विजेमध्ये सोळाशे पासष्ट दशलक्ष युनिटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा आणि सातशे चोवीस दशलक्ष युनिट जलविद्युत ऊर्जा पुरवठ्याचा समावेश आहे. मुंबई उपनगरात टाटा पॉवरचे तब्बल आठ लाख वीज ग्राहक असून त्यापैकी तब्बल पन्नास हजार ग्राहक हे निव्वळ हरित ऊर्जेचा वापर करतायत. सर्वसाधारण वीज दरांच्या तुलनेत प्रति युनिट मागे पासष्ट पैसे ज्यादा मोजतायत. वीज आयोगानं नुकत्याच जारी केलेल्या आदेशानुसार हरित ऊर्जेच्या वापराच्या वीज दरात पंचवीस पैशांची कपात करण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात हरित ऊर्जा वापरात मोठी वाढ होऊ शकणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सीएनजी आणि पीएनजीच्या किमतींची. लवकरच सामान्य नागरिकांना सीएनजी आणि पीएनजीच्या किमतींमध्ये मोठा दिलासा मिळू शकेल. सरकारनं दोन वर्षात प्रथमच सीएनजी आणि एलपीजीच्या उत्पादनात वापरल्या जाणाऱ्या नैसर्गिक वायूच्या किमती कमी केल्या आहेत, जे बेंचमार्क दरांमधली घट दर्शवते. गेल्या महिन्यात दिल्ली एनसीआरमध्ये सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत वाढ झाली होती. पेट्रोलियम मंत्रालयाच्या पेट्रोलियम नियोजन आणि विश्लेषण कक्षानं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार सार्वजनिक क्षेत्रातल्या ओ एन जी सीला लिलावाशिवाय वाटप केलेल्या वारसा किंवा जुन्या क्षेत्रांमधनं नैसर्गिक वायूची किंमत ही सहा पूर्णांक सात पाच डॉलर्सवरनं सहा पूर्णांक चार एक प्रतिलक्ष डॉलर ब्रिटिश थर्मल युनिट्सपर्यंत कमी करण्यात आलेली आहे. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सरकारनं अशा गॅसच्या किमतींसाठी नवीन फॉर्म्युला आणल्यानंतरची ही पहिलीच कपात आहे. त्यामुळे Indraprastha gas limited, Mahanagar gas limited आणि अदानी टोटल गॅस लिमिटेड यांच्यासारख्या शहरी गॅस किरकोळ विक्रेत्यांना मदत होणार आहे, जे वाढत्या उत्पादन खर्चामुळे दबावाखाली होते. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळानं एका तज्ज्ञ समितीचा अहवाल स्वीकारला, ज्यामध्ये एपीएम गॅस नावाच्या जुन्या क्षेत्रामधनं मिळणाऱ्या वायूची किंमत ही मासिक आधारावरच्या कच्च्या तेलाच्या सरासरी आयात किमतीच्या दहा टक्के निश्चित करण्याची शिफारस करण्यात आली होती, ज्याची किमान मर्यादा ही चार डॉलर्स आणि कमाल ही सहा पूर्णांक पाच डॉलर्स प्रति दशलक्ष ब्रिटिश थर्मल युनिट्स होती. कमाल किंमत दोन वर्षांसाठी अपरिवर्तित राहायची आणि नंतर दरवर्षी शून्य पूर्णांक पंचवीस डॉलर्सनं वाढायची होती. त्यानुसार एप्रिलमध्ये कमाल किंमत ही प्रति युनिट सहा पूर्णांक सात पाच डॉलर्सपर्यंत वाढली. सरकारच्या या निर्णयानंतर किरकोळ विक्रेत्यांना मदत करण्यासोबतच ग्राहकांना सुद्धा खूप मदत मिळेल. तज्ज्ञांच्या मते सीएनजी आणि पीएनजी यांच्या किमतीत कपात होऊ शकते, ज्याची किंमत दोन ते तीन रुपयांपर्यंत असू शकते. गेल्या महिन्यात दिल्ली एनसीआरमध्ये सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत वाढ झाली होती. मात्र आठ जुलैपासनं पीएनजीच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाहीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कर्करोगाच्या निदानाची. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त नवी मुंबईच्या अपोलो रुग्णालयातर्फे तोंडाच्या कर्करोगाच्या लवकर निदानासाठी I promise हा विशेष स्क्रीनिंग उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तंबाखू आणि मद्यपान करणाऱ्या तसंच उच्च जोखमीच्या गटातल्या व्यक्तींमध्ये जनजागृती, नियमित तपासणी आणि लवकर हस्तक्षेप करण्यावर या उपक्रमाचा भर आहे. जगातल्या तोंडाच्या कर्करोगाच्या एकूण रुग्णांपैकी जवळपास एक तृतीयांश रुग्ण हे भारतात राहतात. दरवर्षी सत्याहत्तर हजार नवीन रुग्णांची नोंद होतीये आणि बावन्न हजारांहून अधिक मृत्यू होत आहेत. तरीही भारतात या आजारातनं बरं होण्याचं प्रमाण हे केवळ पन्नास टक्के आहे, जे विकसित देशांपेक्षा खूपच कमी आहे. ताज्या वैद्यकीय अहवालानुसार देशभरात पान, तंबाखू आणि मादक पदार्थांवरल्या खर्चात वाढ झालेली आहे.
हा वापर ग्रामीण आणि शहरी भागात झपाट्यानं वाढतोय. धूररहित तंबाखू, सुपारी आणि मद्यपान यांचा एकत्र वापर तसंच कुपोषण या गोष्टींमुळे तोंडाच्या कर्करोगाचा धोका वंचित समाज घटकांमध्ये वाढतोय. एकतीस ते पन्नास वयोगटातील व्यक्तींमध्ये या आजाराचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. या उपक्रमाअंतर्गत तंबाखूच्या व्यसनातनं मुक्त होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींना शारीरिक, मानसिक आणि भावनिक आधार दिला जातो. तपासणीसाठी पात्र नागरिकांना तोंडातले चट्टे, गाठी, न सुकणारे घाव किंवा पांढरे तपकिरी डाग यांची मोफत तपासणी करून दिली जाते. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मुलांबाबत एका खुलाशाची. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थांच्या एका नवीन अभ्यासात दिल्लीतल्या विद्यार्थ्यांबद्दल एक मोठा खुलासा झालाय. त्यानुसार दिल्लीतल्या किशोरवयीन शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण जास्त दिसून आलेलं आहे. असं आढळून आलेलं आहे की दिल्लीतल्या विद्यार्थ्यांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण हे सरकारी शाळांपेक्षा खाजगी शाळांमध्ये पाच पटीनं जास्त आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चद्वारे निधी मिळवलेल्या या अभ्यासामध्ये एम्सच्या एंडोक्रिनॉलॉजी, कार्डियाक बायोकेमिस्ट्री आणि बायोस्टॅटिस्टिक्स विभागातल्या संशोधकांचा समावेश होता. त्यांनी सहा ते एकोणवीस वर्ष वयोगटातल्या तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांच्या आरोग्य स्थितीचं निरीक्षण केलं. त्यापैकी एक हजार नऊशे पंच्याऐंशी सरकारी शाळांमधले आणि एक हजार नऊशे तीन खाजगी शाळांमधले होते. मुलींपेक्षा मुलांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांची. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. जुलैच्या उठावावरल्या कारवाई दरम्यान आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाच्या अभियोक्त्यानं औपचारिकपणे मानवतेविरुद्ध गुन्हे केल्याचा आरोप केलाय. सरकारी वकिलांनी आरोपपत्र सादर केलंय. जर हे आरोपपत्र सिद्ध झालं तर शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. आरोपपत्रात शेख हसीना यांच्यासोबत माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि माजी I G P Chaudhry Mamun यांनाही सहआरोपी करण्यात आलेलं आहे. खटल्याची पारदर्शकता राखण्यासाठी बांगलादेश टेलिव्हिजनवर खटल्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारत इंग्लंड यांच्यामध्ये वीस जूनपासनं पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होतीये. या महत्त्वाच्या मालिकेसाठी भारतीय संघाचं नेतृत्व शुभमन गिलकडे सोपवण्यात आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट निवड समितीचे माजी सदस्य सबा करीम यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि म्हटलंय की भारताचा इंग्लंड दौरा हा गिलसाठी आव्हानात्मक असणार आहे, त्याच्यासाठी ही परीक्षा असणार आहे. मात्र फलंदाजीत त्यानं यश मिळवलं तर कर्णधार म्हणूनही त्याला आपोआप बाजी मारता येणार आहे.
शुभमन गिलकडे एक खेळाडू म्हणून आपली चमक दाखवण्याची सुवर्ण संधी असणार आहे. त्यानं याचा फायदा घ्यायला हवाय. त्याची बॅट तळपली की कर्णधार म्हणून आपसुकच त्याला यश मिळेल, असं ते म्हणाले. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांची. चित्रपटसृष्टीत नावाजलेले दिग्दर्शक अनुराग कश्यप हे त्यांच्या थेट आणि खुल्या वक्तव्यांसाठी ओळखले जातात. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुंबई सोडण्याचा विचार करत असल्याचं जाहीर केलं होतं. बॉलिवूडला टॉक्सिक म्हणत सिनेमा संपत चालल्याचा गंभीर इशाराही दिला होता. त्यांच्या या विधानावर छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. एका मुलाखतीत लक्ष्मण उतेकर यांनी म्हटलंय की अनुराग कश्यप यांचं म्हणणं चुकीचं आहे की प्रेक्षकांना त्यांच्या सिनेमाचं आकलन नाही. मला वाटतं की त्यांच्या स्वतःकडनं प्रेक्षकांच्या पसंतीचं आकलन कमी आहे. बॉक्स ऑफिसवर कोट्यावधींची कमाई हे दर्शवते की सिनेमा अजूनही जिवंत आहे. प्रेक्षकांच्या मनात त्याचं आकर्षण कायम आहे. सिनेमा संपत चालल्याचं न सांगता आपली सर्जनशीलता आणि संवेदनशीलता नव्या काळानुसार बदलणं गरजेचं आहे. दर्शक अडगळीत नाहीयेत, उलट काही फिल्म मेकर्स भूतकाळात अडकले आहेत, असं त्यांनी नमूद केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.